गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यात दिरंगाई नको, 15 दिवसात आरक्षणाचा प्रश्न निकाली काढा अशी मागणी भाजपाच्या मराठा आमदारांनी चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली आहे. दरम्यान आपण केलेली मागणी मराठा समाजात अधिक आक्रमकपणे मांडा अशा सूचना चंद्रकांत पाटील यांनी मराठा आमदारांना दिल्या आहेत. सारथी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या योजनेची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे निर्देशही चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. भाजपच्या मराठा आमदारांची बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात ग्रामीण भागात पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतीच्या कामांना वेग आल्याने पाहायला मिळत आहे. गुरुवारी नाशिक शहरात जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळाली. त्यानंतर आज सलग दुसऱ्या दिवशी शहराला पावसानं झोडपलं. यामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर पाणी साचल्याचं दिसून आलंय. अयोध्येतील राम मंदिर दहशतवादी संघटनेच्या निशाण्यावर असल्याची mothi batmi समोर आली आहे. दहशतवाद्यांनी राम मंदिर उडवण्याची धमकी दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. दहशतवाद्यांच्या धमकीमुळे अयोध्ये प्रशासन अलर्ट मोडवर आहे. जैश ए मोहम्मद दहशतवादी संघटनेने अयोध्येतील राम मंदिर उडवण्याची धमकी दिली आहे. या धमकीच्या पार्श्वभूमीवर राम मंदिर आणि विमानतळाच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. शिरूर मतदारसंघातील निवडणूक ही नक्कीच सोपी नव्हती. 6 पैकी 5 आमदार युतीची बाजूने प्रचार करत होते, परंतु ही निवडणूक सर्वसामान्य जनता आणि मतदार यांनी हाती घेतल्यामुळे हा विजय मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या एकजुटीचा असल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलंय. कल्याणचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभव असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीचे काम आता उद्यापासून सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. या दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाची काल पडझड झाली असून भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह दुर्गाडी किल्ल्याची पाहणी केली. त्यावेळी PWD अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ठाणे जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधला असता ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी उद्यापासून हे डागडुजीचे काम सुरू करण्याचे निर्देश दिले. तर आपल्याला मतदारसंघात कामांचा दर्जा आणि गुणवत्तेशी तडजोड न करता चांगले कामे करायचे आहे, त्यामुळे आपण विकास कामासाठी कोणाकडूनही एक रुपया घेणार नाही. जर काम चांगले केले नाही तर मग तो कंत्राटदार असो की शासकीय अधिकारी, त्यांचा कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू, असा सज्जड दमही सुरेश म्हात्रे यांनी यावेळी बोलताना दिलाय.
खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली.
आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे, मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल, आता जे 5 करोडची मंजुरी झालेली आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासासाहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी 5 ते 6 वेळा राऊंड देखील मारणार आहे, कशा प्रकारे कशा दर्जाचं काम केलं.
सर, या का नाही असं वाटतंय आपल्याला?
नाही नाही नाही, बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी 1%ही कोणाकडून कमिशन घेणार नाही. आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन. या बाबतीत मी कुठल्याही प्रकारची हायगाय करणार नाही, एकदम स्पष्टपणे सांगतो.
गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवार यांनी खासदारपदी निवड होताच पुणे शहरात गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी, कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळालाय. महिला कार्यकर्त्यांनी गाण्यावर थिरक आनंद साजरा केला. नुकत्याच झालेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत खासदार सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यानंतर बारामतीमध्ये राष्ट्रवादी निरुत्साहाचं वातावरण होतं. सुनेत्रा पवार यांचा राज्यसभेसाठी अर्ज दाखल होताच बारामतीतील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आणि मोठ्या जल्लोषात पुण्यात सुनेत्रा पवार यांचं स्वागत करण्यात आलंय. जालन्यात कर्जाचं आमिष दाखवून एका व्यापाऱ्याची 2.5 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सोयाबीन तेल कंपनीचे व्यापारी संजय मनोहर सिगनारे यांना तेल निर्मितीसाठी मोठ्या रकमेची गरज भासते. व्यवसायानिमित्त ते मुंबईला गेले असता आरोपीनं कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्याचा सल्ला आणि आश्वासन दिलं. व्यापाऱ्यांनी प्रोसेसिंग फी म्हणून 2 कोटी 50 लाख रुपये आरोपीला दिले. मात्र त्यानंतर कर्जाविषयी आरोपीला विचारणा केली असता वारंवार त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच व्यापाऱ्यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी बँक खात्यावरून आरोपीला कर्नाटकमधून ताब्यात घेतले असून 45 लाख रुपये जमा केले. एका विवाहित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून तिच्यावर अत्याचार करून नंतर मात्र लग्न करण्यास नकार दिल्यामुळे या आरोपी विरोधात पीडित महिलेने पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी भंडारा पोलीस स्टेशनला अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आशिक खोब्रागडे अशी आरोपीचं नाव असून तो भारत फायनान्स या कंपनीमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत आहे.
गोंदिया जिल्ह्यातील एकात्मिक बालविकास कार्यालयाद्वारे अंगणवाडीमध्ये जो पोषक आहार दिला जातो तो पोषक आहार निकृष्ट दर्जाचा असून यामध्ये दगड निघाल्याचा तसेच विचित्र वास येतो, त्याचप्रमाणे खाण्यायोग्य नसल्याचा आणि योग्य प्रकारे शिजत नसल्याचा पालकांचं म्हणणं आहे. तर हे आहार मुलं खात नसल्याच्या तक्रारी सध्या अंगणवाडीतील मुलांच्या पालकांकडून होत आहेत. तरी हा अंगणवाडीमध्ये येणारा आहार लवकरात लवकर बंद करून पूर्वी देण्यात येणारा आहार देण्यात यावा अशी मागणी पालक करू लागले. शिराळकर आणि नाग यांचं अतूट नातं आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून नागांचा प्राण वाचवतात असे अनेक प्रसंग घडले आहेत. असाच एक प्रसंग रस्त्याचं डांबरीकरण करत असताना डांबरात नाग अडकून जखमी झाला होता. यास शिराळकरांनी जीवदान देऊन पुन्हा नागावरची प्रेम आणि श्रद्धा किती आहे दाखवून दिलाय. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.